नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला मराठीची मागील पाच वर्षाच्या बोर्ड प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. एकाच व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला या पाचही प्रश्नपत्रिका पाहायच्या आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा. अतिशय उपयोगी अशी असा हा व्हिडिओ आपला असणार आहे. यातल्या सर्व प्रश्नपत्रिका आपल्याला चालू वर्षाच्या बोर्ड परीक्षेसाठी खूप उपयोगात येणार आहेत, म्हणून कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. काही अडचणी असतील तर विचारा, आपल्याला परिपूर्ण असं नॉलेज मराठी विषयासंदर्भात दिलं जाईल. त्याचबरोबर इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला अशाच पद्धतीने हव्या असतील तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली बोर्ड प्रश्नपत्रिका ही प्लेलिस्ट अवश्य पहा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. चला तर मग अधिक वेळ न घालवता आपण एक एक क्वेश्चन पेपर सॉल्व करू. सर्वप्रथम आपण मागील वर्षाची दोन हजार पंचवीसची प्रश्नपत्रिका मराठी विषयाची या ठिकाणी आपण पाहत आहात. एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हा पेपर झाला होता. एकूण ऐंशी गुणांची आपली ही प्रश्नपत्रिका आहे बोर्डाची आणि तीन तासाचा वेळ हा दिला झाला होता. काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत बघा. खूप सारं साम्य आपल्याला या प्रश्नपत्रिकांमध्ये दिसेल आणि ह्या वर्षी आपल्याला कोणते प्रश्न कसे प्रश्न येतील याचा परिपूर्ण असा अंदाज आपल्याला हा व्हिडिओ संपल्यानंतर घेता येणार आहे. बघा, विभाग एक गद्य विभाग असणार आहे. चौकटी पूर्ण करा. सर्व प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी दिलेली आहेत. आपण हे प्रश्न उत्तरं आपल्या वहीत लिहून घेतली तरीही चालणार आहे, म्हणजे आपला परिपूर्ण असा अभ्यास मराठीचा होऊन जाईल आणि मराठी विषयाची जी काही भीती असेल आपल्या मनामध्ये बोर्डाच्या परीक्षेच्या संदर्भात ती हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच जाणार आहे. विभाग एकमध्ये हा पाठ्यपुस्तकातला उतारा दिला जाईल. त्याची उत्तरं याच ठिकाणी असतील. त्यावर आधारित काही कृती आपल्याला विचारलेल्या आहेत. बघा, या ठिकाणी मी उतार्यातच काही टिकमार्क केलेले आहेत, ती या प्रश्नांची उत्तरं आहेत. तिथूनच शोधून मी या ठिकाणी लिहिलेली आहेत. आपल्याला फक्त ते स्किल आत्मसात करायचं आहे. स्वमत हे उतार्याच्या आधारे, पाठाच्या आधारे आपण मनाने लिहायचं आहे. त्यालाही तुम्हाला तीन गुण मिळणार आहेत. आ भागामध्ये सुद्धा पुन्हा एक उतारा दिला जाईल आणि त्यावर आधारित कृती आपल्याला उतार्याच्या आधारेच सोडवायच्या आहेत.
ई भागामध्ये अपठित गद्य उतारा दिला जाईल, त्यावर आधारित कृती आपल्याला असतील त्या पूर्ण करायच्या असतील. बघा तो उतारा, हाच उतारा आपल्याला प्रश्न पाचव्याच्या अ भागामध्ये सुद्धा अभ्यासायचा आहे. पत्रलेखनाच्या ऐवजी सारांश लेखनासाठी हा उतारा आहे. आपण दोन्ही प्रश्न याच ठिकाणी कव्हर करू शकतो. विभाग दोन पद्य विभाग असेल, त्यामध्ये आपल्याला एक कविता दिली जाईल आपल्या पाठ्यपुस्तकातली. त्या कवितेवर आधारित कृती या पद्धतीने सोडवायच्या आहेत. बघा, हे प्रश्न कंपल्सरी असतात. आ भागामध्ये अशाच पद्धतीचा प्रश्न तुम्हाला येईल. दोन कविता दिल्या जातील आणि दोघांपैकी एका कवितेवर आधारित दिलेल्या मुद्द्यांचं आपल्याला फक्त माहिती लिहायची आहे. आपल्या पुट पाठ्यपुस्तकामध्ये चार पा चारच कविता आहेत, त्या कवितांचं आपण करून ठेवायचं आहे. कोणत्याही एका कवितेवर आपल्याला अशा पद्धतीची माहिती लिहावी लागणार आहे. त्यानंतर कोणत्याही कवितेचं एक कडवं या ठिकाणी दिलं जाईल आणि त्याचं रसग्रहण तुम्हाला करायचं आहे. रसग्रहणावर आधारित प्रश्न व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, तेही पहा. विभाग तीन स्थूल वाचनाचा असेल, त्यामध्ये आपल्याला सहा गुणांसाठी दोन कृती सोडवायच्या असतील. स्थूल वाचनाचे प पाठ आपल्या पूर्ण पुस्तकामध्ये फक्त चार आहेत आणि प्रत्येक पाठावर एक एक प्रश्न या ठिकाणी विचारला आहे. बघा, हेच प्रश्न रिपीट होतात. तुम्ही या पाचही प्रश्नपत्रिकांचा अभ्यास केला आणि तेवढे जरी प्रश्न करून ठेवले किंवा या सर्व प्रश्नपत्रिकांमधले सर्व प्रश्न व्यवस्थित सोडून ठेवा. प्रश्नचा चौथा हा विभाग चारसाठी असेल भाषाभ्यास. त्यामध्ये तुम्हाला समास विचारलेत बघा, जोड्या आहेत, शब्दसिद्धी आहे, हा व्याकरण भागही आपल्याला करायचा आहे. या व्याकरणासंदर्भात वाक्प्रचार, आ भागामध्ये आपल्याला शब्दसंपत्ती येते, त्यात शब्दसमूहासाठी एक शब्द, समानार्थी शब्द, वचन ओळख, लेखन नियमानुसार लेखन, विरामचिन्हे, पारिभाषिक शब्द हे सर्व प्रश्न. विभाग पाच उपयोजित लेखनासाठी असणार आहे. पत्रलेखन सहा गुणांसाठी निवेदन दिलं जाईल, त्यावर आधारित आपल्याला दोन विषय असतील, दोघांपैकी एक पत्र लिहायचे.
त्यानंतर मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रश्न पहिला अ चा सारांश लेखन, हा उतारा अपठित उतारा बघायचा आहे आणि त्यावर आधारित सारांश लेखन लिहायचं. हे पत्रलेखनाला ऑर असणार आहे. आ भागामध्ये आपल्याला दहा गुणांसाठी दोन कृती सोडवायच्या आहेत. जाहिरात लेखन, बातमी लेखन आणि कथा लेखन. त्यानंतर ई भागामध्ये आपल्याला एक कृती सोडवायची आहे, निबंध प्रसंग लेखन दिलं आहे बघा. दुसरं आहे आत्मकथन नदीचं. त्यानंतर वैचारिक निबंध. पुढची प्रश्नपत्रिका आहे एक मार्च दोन हजार चोवीस रोजी झालेला हा आपला मराठीचा पेपर आहे. ऐंशी गुणांची प्रश्नपत्रिका. त्यानंतर विभाग एक गद्य विभाग. प्रश्न पहिला पाठ्यपुस्तकातील उतारा, त्यावर आधारित कृती, स्वमतासाठी विचारलेला प्रश्न. आ भागामध्ये उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती, उतारा. त्यानंतर कोणते लिहा, स्वमतासाठी विचारलेले प्रश्न, अपठित गद्य ई भागासाठी उतारा. विभाग दोन पद्य विभाग, कवितेच्या आधारे कृती करा. आकृतीबंध पूर्ण करा. आ भाग कवितेसंबंधी कृती.
काव्यपंक्तीचे रसग्रहण. विभाग तीन स्थूल वाचन. विभाग चार भाषाभ्यास, शब्दसिद्धी, वाक्प्रचार, भाषिक घटकावर आधारित कृती, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वचन, लेखन नियमानुसार लेखन, विरामचिन्हे, पारिभाषिक शब्द, उपयोजित लेखन. विभाग पाच पत्रलेखन, जाहिरात लेखन, बातमी लेखन, कथा लेखन, लेखन कौशल्य, प्रसंगलेखन, आत्मकथन, वैचारिक लेखन. त्यानंतर दोन हजार तेवीसची प्रश्नपत्रिका मराठी विषयाची महत्त्वपूर्ण सूचना. गद्य विभाग पहिला, प्रश्न पहिला, उतार्याच्या आधारे कृती सोडवा. उतारा. आ भागामध्ये सूचनेनुसार कृती. एका शब्दात उत्तर, स्वमत. ई भागामध्ये अपठित गद्य, त्यासाठी दिलेला उतारा, कृती. प्रश्न दुसरा विभाग दोन पद्य विभाग, कवितेच्या आधारे कृती. त्यानंतर जोड्या लावा. सरळ अर्थ, काव्य सौंदर्यासाठी दिलेला प्रश्न. आ भागामध्ये दिलेली कृती सोडवा. रसग्रहण.
विभाग तीन स्थूल वाचन. विभाग चार व्याकरण घटकावर आधारित कृती, शब्दसिद्धी, वाक्प्रचार, भाषिक घटकावर आधारित कृती, विरुद्धार्थी शब्द, वचन ओळखा, अर्थपूर्ण शब्द, लेखन नियमांनुसार लेखन, विरामचिन्हे, पारिभाषिक शब्द. विभाग पाच उपयोजित लेखन, पत्रलेखन, सारांश लेखन. आ भागामध्ये जाहिरात लेखन, बातमी लेखन, कथा लेखन, लेखन कौशल्य, प्रसंग लेखन, आत्मकथन आणि वैचारिक लेखन. पुढचे प्रश्नपत्रिका पंधरा मार्च दोन हजार बावीस रोजी झालेला हा पेपर मराठी भाषेचा. त्यासाठी विचारले गेलेले प्रश्न बघा. काही महत्त्वपूर्ण सूचना नेहमीप्रमाणेच. पहिला विभाग पण तोच गद्य विभाग, दिलेला उतारा, त्यावर आधारित कृती, स्वमतासाठी विचारलेला प्रश्न. पुढचा प्रश्न आ भागासाठी उतारा, त्यावर आधारित कृती, कारणे लिहा, स्वमत. ई भागामध्ये अपठित गद्य उतारा, त्यावर आधारित कृती. विभाग दोन पद्य विभाग, योग्य पर्याय, सरळ अर्थ काव्यपंक्तींचा, काव्यसौंदर्य, रसग्रहण. विभाग तीन स्थूल वाचन, दोन कृती सोडवायच्या आहेत. भाषाभ्यास, व्याकरण घटकावर आधारित कृती, समास, शब्दसिद्धी, वाक्प्रचार, शब्दसंपत्ती, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, अर्थपूर्ण शब्द, लेखन नियमानुसार लेखन, विरामचिन्हे, पारिभाषिक शब्द. उपयोजित लेखन विभाग पाचवर आधारित पत्रलेखन, सारांश लेखन, जाहिरात लेखन, बातमी लेखन, कथालेखन, निबंध, प्रसंगलेखन, आत्मकथन आणि वैचारिक लेखन. त्यानंतर शेवटची प्रश्नपत्रिका तीन मार्च दोन हजार वीस रोजी झालेला हा मराठीचा पेपर. महत्त्वपूर्ण सूचना, विभाग एक गद्य विभाग उतारा, त्यावर आधारित कृती. आ भाग सूचनेच्या आधारे कृती उतारा. सोनाली पाठावर उतारा आहे बघा. कोणते लिहा, स्वमत, अपठित गद्य, आकृतीबंध पूर्ण करा. विभाग दोन पद्य विभाग. कविता, त्यावर आधारित कृती.
काव्यसौंदर्य. आ भागामध्ये मुद्द्यांवर आधारित कृती, रसग्रहण. विभाग तीन स्थूल वाचन. विभाग चार व्याकरण घटकावर आधारित कृती, शब्दसिद्धी, वाक्प्रचार, शब्दसमूहासाठी एक शब्द, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, अर्थपूर्ण शब्द, लेखन नियमानुसार लेख, विरामचिन्हे, पारिभाषिक शब्द. विभाग पाच उपयोजित लेखन, कृती पत्रलेखन, सारांश लेखन. आ भागातल्या कृती जाहिरात लेखन, बातमी लेखन, कथालेखन, प्रसंगलेखन, आत्मकथन, वैचारिक लेखन. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता बा दहावीची मराठी विषयाच्या मागील पाच वर्षाच्या प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेल्या आहेत. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.